नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया. फौजी साहेब दाखवतील तुम्हाला खाऊन.
चिकन नाही.
तर कसं झालंय हो चिकन?
लई मस्त, एकदम लई एक नंबर एकदा झालाय.
नंबर झालेला आहे. चला आज मस्त फौजी साहेबांसाठी चिकन बनवायचं आहे.
लई मस्त.
तर म्हटलं चला तुमच्याबरोबर बी शेअर करावा आमच्या घरची पद्धतीची चिकनची. तर त्यासाठी घेतलेला आहे 1 किलो चिकन. सो घेतलेला आहे चिकन. आता चिकन बनवायसाठी मसाला काय काय घेतलाय दाखवते. इथं कांदा भाजून घेतलेला आहे, 2 कांदा कापून भाजून घेतलेला आहे. टमाटो भाजून घेतलेला आहे, 2 टमाटो भाजून घेतले ते. खोबरं अर्ध खोबरं घेतलेलं आहे ते बी भाजून घेतले. अद्रक भाजून घेतले, लसूण आणि हिरवी मिरची बी भाजून घेतलेली आहे. खडे मसाले घेतलेले आहे, दालचीन, लवंग, तीळ, धना असं सगळं खडे मसाले घेतलेले आहेत. काळं मिरं बी घेतले, एक फुलपत्री घेतलेले आहे. इथं घेतलेलं आहे फोडणीसाठी कांदा कापून घेतला आहे एक बारीक असा, तेजपत्ता घेतलाय, खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. आता पहिला आपण मिक्सरला लावून घेऊया. तर मिक्सरला पहिला आपण खोबरं आणि सगळे खडे मसाले लावून घेऊया. खडे मसाले थोडं थोडं तेल वापरून मसाले हे सगळे भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यातच लसूण बी टाकूया, अद्रक, आता ह्याच्यातच टाकूया मिरच्या बी आणि एवढंच असं मिक्सरला लावून घेऊया. तर मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे, एकदम बारीक पाणी घालून केलेलं आहे. एका ह्याच्यामध्ये काढून घेते वाटीत. बाकी तुमचं मोठं भांडं असलं तर सगळं एकदम लावू शकता या. आता काढून घेतलेलं आहे, तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यात टाकूया कांदा बी मिक्सरला बारीक करून घ्यायचा, टमाटो बी. टाकूया कोथिंबीर बी, देशी कोथिंबीर घेतलेली आहे, खूप वास आहे कोथिंबीरला. आता मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बारीक करून घेतलेले आहे पेस्ट एकदम. आता याला जरा साईडला ठेवूया. फोडणीची तयारी करूया. कुकरमध्ये बनवणार आहे. तर तेल ओतूया.
तर मस्त तेल गरम झालेलं आहे, कांदा भाजून घेऊया. तेजपत्ता घेतलं होतं दोन, तर बारीक करून घेतलंय, भाजून घेऊया. थोडं चिकनला तेल जास्तच लागत असते बघा, तवा मस्त होतंय चिकन. तर फौजींना खूप चिकन खाऊ वाटायला लागलं, तर लय दिवस झाला अंड नव्हतं, मग म्हणलं चला आता तुमच्याबरोबर बी शेअर करावा म्हणताना म्हणलं चला दाखवायला लागलेले आहे. कांदा चांगला सोनेरी कलरमध्ये भाजून घ्या, म्हणजे दाताखाली चिकनच्या का नाही कचकच करत नाही. आता ह्याच्यात टाकूया कोथिंबीर, कोथिंबीर बी भाजून घेऊया कांद्याबरोबर. म्हणजे देशी कोथिंबीर आहे ना, वास खूप छान आहे देशी कोथिंबीरचा. आता कांदा बघा मस्त भाजलेला आहे. आता त्याच्यातच आपण पेस्ट घेतली होती बारीक करून कांदाची टमाट्याची, ती बी भाजून घेऊया. तर मस्त कांद्याला हे भाजून घेऊया कांद्याबरोबर सगळा मसाला. जास्त टाइम नाही लागत कुकरमध्ये चिकन बनवायला. ती बी पेस्ट ते बी भाजून घेऊया. छान असं भाजून घ्यायला लागलेले आहे. तर ह्याच्यात टाकूया हळद अर्धा चमचा. आता लाल तिखट, दुसरा अजिबात कुठला मसाला वापरत नाही मी. मसाला आपण पहिलाच बनवून घेतलेला आहे सगळ्या खड्या मसाल्याचा. तर छान भाजूया.
तर मिक्सरच्या भांड्यातच हलवून पाणी घेतलेलं आहे, उन्हून पाणी आहे गरम आणि थोडंसं वतते म्हणजे मसाला चांगला शिजला जाईल आपला. मिक्स करूया मसाल्याला. चवीप्रमाणे मीठ टाकूया. तर मस्त असा मसाला शिजलेला आहे, किती घट्ट झालाय बघा, शिजलाय मस्त चांगला असा, तर्री बी आलेली आहे छान. आता आपण ह्याच्यात चिकन मिक्स करूया. धुवून घेतलेला आहे चिकन. मसाला छान भाजला का नाही चिकन खूप छान होते चवीला. तर वरनं जरा कोथिंबीर टाकूया. मीठ हे सगळं आपण वापरलेलं आहे, एकदा मिक्स करूया. चांगलं चांगलं मिक्स करून घ्या, म्हणजे सगळीकडे लागावं चिकनचं मसाला सगळीकडे लागायला पाहिजे. आता कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया आपण. तर पूर्ण कुकरची शिट्टी गेलेली आहे, खोलून बघूया आपण. तसं चिकन शिजायला लागलेलं आहे, शिट्टी बी गेलेली आपली. तरी बघा काय भारी आलेले आहे. हे पहा, तरी खूप छान होते. चिकन बी बघा किती घट्ट असं झालेलं आहे. शिजले का बी दाखवते. तर मस्त असं मऊ शिजलेलं आहे, 3 शिट्ट्या दिलेल्या आहेत. असा गॅस लावून घेतलेला आहे. आता वरनं कोथिंबीर टाकायची आणि खायला चिकन रेडी झालेलं आहे. तर मस्त असं फोजनसाठी थाली लावते, दाखवते तुम्हाला.
मस्त असं बघा चिकन आपलं बनवून रेडी झालेलं आहे. किती मस्त झालंय बघा चिकन, लाल भडक झालेलं आहे. कुठला मसाला वापरलेला नाही, काय नाही. आपलं घरगुती चिकन मस्त झालेलं आहे. आणि सोबतच भात घेतलेला आहे, शाळवाच्या भाकरी, कांदा आणि लिंबू घेतलेला आहे. फौजी साहेब दाखवतील तुम्हाला खाऊन.
चिकन नाही.
तर कसं झालंय हो चिकन?
लई मस्त एकदम, लई एक नंबर एकदम झालाय.
नंबर झालेला आहे.
लई मस्त एकदम.
तर बघा साहेब म्हणतात एक नंबर झालेला आहे. तर तुम्ही बी नक्की करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून आभारी आहे. बाय.